नमस्कार, मुरंबा या माझ्या चॅनलवर आपलं पहिल्यांदा खूप खूप स्वागत आहे. आज मी साऊथ इंडियन स्पेशल किंवा Karnataka Special असा एक भात करते. त्याला बिसिबेले भात किंवा bisibele bath असं म्हणतात. हा एक प्रकारचा राईस आहे, पण त्याच्यामध्ये काय काय वापरले जातं, डाळ, तांदूळ आणि व्हेजिटेबल्स वापरले जातात आणि एक स्पेशल मसाला त्याच्यामध्ये घातला जातो. तर त्याला काय काय लागणार आहे, कसा करायचा आहे ते आपण प्रथम बघूया. इथे मी एक बाउल तांदूळ घेतला आहे. हा एक अर्धा एक तास धुवून भिजत घातला होता. इथे मी बासमती घेतला आहे, साऊथचा कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल. दुसरा मी घेतली तुरीची डाळ, तीसुद्धा एक पाऊण एक बाउल घेतली होती, ती धुवून भिजत घातली होती वीस एक मिनटं. नंतर आपल्याला लागणार आहे मिक्स व्हेजिटेबल्स. याच्यामध्ये मी कॅप्सिकम, गाजर आणि वाटाणा घेतला आहे. तुम्ही याच्यामध्ये फरसबी पण घालू शकता, फ्लावर पण घालू शकता, जे तुम्हाला आवडेल त्या भाज्या घेऊ शकता. अशा बारीक कापून धुवून घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला लागणार आहे कांदा, एक कांदा मध्यम बारीक चिरून घेतला आहे. मग लागणार आहे टमॅटो मोठा एक बारीक चिरून घेतलेला, कढीपत्त्याची पानं लागणार आहेत, कोथिंबीर लागणार आहे धुवून चिरलेली, आणि हा चिंचेचा कोळ लागणार आहे. आणि शेवटी आपल्याला मुख्य इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे बिसिबेले भात. ह्याच्यासाठी स्पेशल एक मसाला असतो, तो मसाला आहे. हा मसाला बाजारामध्ये विकत मिळतो, पण हा मी घरी केलेला आहे. हा कसा केला आहे हा मी व्हिडिओ ह्याचा थोड्या दिवसापूर्वी टाकला आहे, तर तो नक्की त्याची लिंक मी तुम्हाला खाली देईन. तो कसा काय केला आहे तर त्या त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल, तो नक्की व्हिडिओ माझा बघा. आता आपण सुरू करूया कसं करायचं ते. हे बघा, तांदूळ, तुरीची डाळ आणि या व्हेजिटेबल धुतलेल्या आहेत त्या सगळ्या कुकरमध्ये घालून घ्यायचा. पुरेसं पाणी घालायचं आणि थोडंसं तूप आपण शिजवताना टाकायचं आहे त्याच्यामध्ये, मीठ आणि हळद, हिंग टाकायचे. ते सगळं टाकून दोन शिट्या काढून घ्यायच्या आणि मग काय करायचं आहे ते बघूया. हे बघा, तांदूळ घातला, ही डाळ आणि या व्हेजिटेबल्स. हे बघा, त्याच्यात हळद घालतीये, आपल्याला हिंग घालायचं आहे अर्धा चमचा, थोडंसं मीठ चवीप्रमाणे, म्हणजे भातापुरेसं मीठ घालायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी तीन ग्लास पाणी टाकलं आहे, मऊ शिजवायचं आहे त्याच्यामुळे. आणि वरून आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे एक चमचाभर. आणि आता झाकण लावून ह्याला दोन शिट्या काढायच्या आणि बारीक करून भात चांगला शिजू द्यायचा. मोठा करते गॅस.
हां, हे बघा, साजूक तूप घातलं आहे एक मोठा टेबलस्पून भरून. आता ते जरा वितळलं की मग त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घालते, तो जरा कुरकुरीत झाला त्याच्याबरोबर काजू घालते, अख्खे भाजून घेते, तो परतून घेते जरा. हे बघा, एका गॅसवरती मगाशी आपण भात आणि व्हेजिटेबल्स शिजायला ठेवलं होतं कुकरला, ते घातलं आहे. मगाशी मी काजू सांगायचे विसरले होते, तर हे काजू पण जरासे परतून घ्यायचे. कढीपत्ता आणि काजू चांगले झालेत आता. आता त्याच्याबरोबर थोडासा कांदा टाकायचा आहे आणि टमॅटो टाकायचा आहे. हे सगळं चांगलं परतून घेते आणि शिजवून घेते झाकण ठेवून. चांगलं शिजलं की मग पुढे काय करायचं ते बघूया. हे बघा, दोन शिट्या येऊन बारीक करून आता भात झालेला आहे छान, व्हेजिटेबल्स वगैरे छान शिजलं आहे. एका दुसऱ्या गॅसवरती मी टमॅटो, कांदा, काजू, कढीपत्ता हे सगळं परतून घेतलं आहे, ते पण छान शिजलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडा हिंग, थोडीशी हळद, थोडंसं तिखट, जास्त नाही, थोडंसं. मुख्य म्हणजे चिंचेचा कोळ तो आपण करून घेतला आहे तो. आता भाताला मी मीठ घातलं आहे, ह्याच्या पुरेसं थोडंसं मीठ घालायचं आहे, ते घातलं. आणखी मुख्य इन्ग्रेडियंट आहे तो याचा मसाला. हा सगळा मसाला एवढा घालायचा याच्यात. हे सगळं मिक्स करून आता ह्याच्यामध्ये हा जो भात शिजलेला आहे हा ट्रान्सफर करते मी आणि मिक्स करून घेते. हे बघा, मिक्स केलं आहे, मसाला सगळं घातलं आहे. आता हे घट्ट आहे, त्याच्यात गरम पाणी टाकावं लागेल आपल्याला. एक ग्लासभर तरी गरम पाणी लागेल. गरम केलेलं आहे पाणी मी, ते टाकते म्हणजे चांगलं सरसरीत होईल. हे आता मिक्स करून थोडंसं झाकण घालून थोडंसं गरम करायचं आहे आणि मग डिशमध्ये सर्व करायचं. हे बघा, छान मिक्स झालं आहे आणि आता एक भांडभर पाणी म्हणजे ग्लासभर पाणी घातलं होतं, त्यामुळे आता सरसरीत झालं आहे. आता मी सर्विंग बाउलमध्ये तो काढून घेते.
हे बघा, बिसेबेले राईस तयार आहे. bisibele bath म्हणायचं त्याला, तो तयार आहे. कसा दिसतोय नक्की करून बघा तुम्ही. हे बघा, त्याच्याबरोबर मी दही, दह्याचं रायतं देऊ शकता, दही बुंदी देऊ शकता, दह्यातलं कांद्याचं रायतं देऊ शकता. मी दही ठेवलं आहे आणि इथे असे भाजलेले शेंगदाणे आणि शेव त्याच्याबरोबर छान लागेल द्यायला, म्हणून मी असं सर्व केलं आहे. हां, बिसिबेले भातची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितलीच असेल. आवडली का तुम्हाला? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.